मुंबईकडे जाणाऱ्या विदर्भ एक्सप्रेसमधील एसी बोगीमध्ये अकोला येथील 51 वर्षीय व्यापाऱ्यानं 12 वर्षीय मुलीचा मद्यधुंद अवस्थेत विनयभंग केला. मुंबईकडे जाणाऱ्या विदर्भ एक्सप्रेसमधील एसी बोगीमध्ये अकोला येथील एका 51 वर्षीय प्रसिद्ध व्यापाऱ्यानं 12 वर्षीय मुलीचा मद्यधुंद अवस्थेत विनयभंग केल्याची घटना 24 जानेवारीच्या रात्री अकोला शेगाव दरम्यानच्या प्रवासात घडली. ही घटना समजताच या व्यापाऱ्याची येथे धुलाई करण्यात आली. यानंतर आरोपी विरुद्ध पास्को कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमरावती येथील एका कपडा व्यावसायिक आपल्या 12 वर्षीय मुलीसह कुटुंबियांसोबत हावडा मुंबई एक्सप्रेसमधील एसी 3 टायरमध्ये ठाण्याला जाण्यासाठी प्रवास करत होते. यावेळी अकोला येथून याच बोगीत अकोला येथील महेश केडिया या इस्माने देखील प्रवास सुरू केला. दरम्यान शेगाव रेल्वे क्रॉस झाल्यानंतर या इस्मानं 12 वर्षीय मुलीला अश्लील इशारे केले, शिवाय तिची छेडखानी केली आणि वाईट उद्देशानं तिचा विनयभंग सुद्धा केला. हा प्रकार मुलीनं आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर कुटुंबियांसह प्रवाशांनी मद्यधुंद असलेल्या महेश केडिया या इस्माला बेदम चोपलं. एवढंच नव्ह तर रेल्वे गाडीतून भुसावळ पोलिसांना याबाबतची माहिती देण्यात आली. रात्री 11च्या सुमारास विदर्भ एक्सप्रेस भुसावळ या रेल्वे स्थानकावर पोहोचतच पोलिसांनी आरोपी केडिया याला गाडीतून ताब्यात घेतलं. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी आरोपी महेश केडिया यांच्या विरुद्ध नोंदवलेल्या तक्रारी यावरून अपराध क्रमांक 10/2017 कलम 354, 509 भादवीसह मुंबई दारूबंदी कायदा कलम 85(1) आणि बाललैंगिक अत्याचार पासून संरक्षण अधिनियम 2012 अन्वये कलम 8 आणि 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना शेगाव रेल्वे पोलिसांच्या हद्दीत घडल्यानं आरोपीला शेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. शेगाव पोलिसांनी आरोपीला 25 जानेवारी रोजी खामगावच्या सत्र न्यायालयासमोर हजर केलं असता आरोपीची जामिनावर सुटका करण्यात आली. प्रतिनिधी अनिल सिंग चव्हाण, NTV news, Buldhana.